आणि फायनल उद्या सकाळी सर्व मालकांनी इथं नऊ वाजता यायचे. जे गट विजेते झालेले त्या गाड्यांचा सेमी आणि फायनल उद्या सकाळी नऊ वाजता याच ठिकाणी होईल.
मित्रांनो नक्कीच मैदान कोणत्या कारणामुळे कॅन्सल झाला ना बघा, कारण का पाणी बराचसा पडला आणि त्याच्यामुळे बैलांना पळण्यासाठी ना कम्फर्टेबल नव्हता आणि त्याच कारणामुळे ना.
ही पाच नंबर नाही नाही दोन नंबर, दोन एक नंबर, दोन नंबर, दोघातले एक.
कडक व्ह्यू बघ. मित्रांनो पावसाच्या मुळे आहे ना नक्कीच पूर्ण मैदान बंद झालेलं आहे आणि बघा किती जोरात पाऊस आलेला आहे, पूर्ण जाम झालेलं, वादळ वारा एकदम मोठे आणि पाणी पण खूप जोरात आलंय. मित्रांनो खूप जोरामध्ये हा मित्रांनो तरी सुद्धा गाड्या सुटलेल्या आहेत का सोडलेल्या आहेत माहित नाही. भिजत भिजत रिपोर्टिंग करत आहे आमचा आणि फुल मेहनत घेतली, भिजत भिजत रिकॉर्डिंग चालू आहे आपली. समोर येणाऱ्या गाड्या या वातावरणामुळे पाण्याच्या मुळे ना मैदान बंद झालेलं आहे असं आपण म्हणू शकतो, कारण का मला वाटत नाही पाणी थांबेल. तुला वाटतंय का पाणी थांबणार नाही आणि वातावरण काय बंद पडणार नाही, त्याच्यामुळे आता मैदानचं काय नक्की नियोजन आहे ना समजेलच. कमी झाला कमी झाला आपण कशाला भिजतो, आम्ही पूर्ण भिजल्या बाई, फार ओला झाल्या फार. चल आपण खालती जाऊ. कशी पब्लिक आहे ना, पब्लिक बघा कशी या नादासाठी सगळा सगळा बेकार आहे. आणि आवरी जोऱ्या पाणी भरतं, पवन चक्क्या समोर पार तिकडे फिरायला लागल्या तरी इथं बैला समोरच्या येतात.
चल तिकडे थांबू.
नक्की होणार का दहा मिनिटांत?
शंभर टक्के.
बाई फुल चॅलेंज देऊन तिथं मैदान होणार, दहा मिनिटांनाच होणार तो पण.
लय राडा होणार.
या पावसाचा बोलतो काय फरक नाही.
आयोजकांनी सांगितले मैदान मला वाटतं दहा मिनिटात चालू होणार आहे पाऊस गेल्यानंतर. बघू आता काय होतंय.
आणि पावसाचा बघा स्वरूप मित्रांनो,
तुला माहिती का मैदान चालू झालं.
भाई पाणी थांबला, भाई पाणी थांबला.
बाबा काय म्हणणार, शब्द दिला तसा ठ- खरं ठरलं.
हो, मला पण वाटतं खरे झाले. बघू आता, पब्लिक पण खूप खुश आहे. इथून घ्यायची ना आपण एंट्री आता.
हा, आणि आम्ही तर पूर्ण भिजलेलो आहे, पूर्ण ओला झाले आपण. <laughs> बाई दोन वेळा भरला असता. मित्रांनो, पाणी भरून पण काय काय बोलतो, मै- मै- मैदान मैदान लगे होईल का आता?
चालू होणार, चालू होणार, एक तासाभरात मैदान चालू होणार. व्यवस्थित वातावरण आहे सगळं, काय अडचण नाही.
शंभर टक्के पाणी भरले तरी मैदान चालू होणार आपला.
पंधरा ते वीस मिनिटात मैदान चालू होणार आहे, काही काळजी करू नका.
मित्रांनो, अं, पावसामुळे आहे ना बघा, अं, प- तासामध्ये पूर्ण चिखल झाले आणि नक्कीच अं, वातावरण पावसाच्या मुळे पूर्ण गाडी पळू नाही शकत, कारण का पा- बैलांना इजा होऊ शकते ना बाई.
हो, बैलाला जाऊ शकते, त्यामुळे बैल पळू शकणार नाही, मालक गाडी मालक पळवू शकणार नाही, त्यामुळे सेमी आणि फायनल उद्या होऊ शकतो.
सेमी आणि फायनल उद्या का?
हो, उद्या.
कारण का आज अं, चुकून पण ना होणार ना, थांबून पण हा ना होणार ना,
नाही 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 चुकून पण होणार नाही, कारण गाडा मालक झोपणार नाही ना गाड्या.
कारण का बैलाला प्रत्येकाची काळजी असते आणि त्याच्यामुळे आज मैदान होणार शक्यच नाही आता, कारण का उद्याच नक्की.
गाडी.
चल दादा, धन्यवाद.
चल वस्तीला राव.
सर्व बैलगाडी मालक लक्ष द्या. सर्व बैलगाडी मालक, नैसर्गिक आपत्ती आता निर्माण झाली, पण सर्व बैल मालकांच्या हिताचा निर्णय घेऊन आता वाजलेले आहेत चार, पाच वाजेपर्यंत आपण वाट बघूया. जर का फाटी सुकली तर उर्वरित चार गट एक तासानंतर घेतले जातील. पण ज्या गाड्या गट गटात बसलेल्या आहेत आणि सेमीला पात्र झाल्या आहेत त्यांनी एक लक्षात घ्यायचंय, सेमी आणि फायनल उद्या सकाळी सर्व बैल मालकांनी इथं नऊ वाजता यायचंय. जे गट विजेते झालेले आहेत त्या गाड्यांचा सेमी आणि फायनल उद्या सकाळी नऊ वाजता याच ठिकाणी होईल, एवढं लक्षात घ्या. आता फक्त चार गटांचा प्रश्न आहे. चार गट आपण एक तास वाट बघू, जर ही फाटी चुकली तर ते पळवले जातील, अन्यथा त्यांचा सगळ्यांचा इथं एकत्रित विचार करून त्यांचा निर्णय घेतला जाईल. पण जे आतापर्यंत अडतीस गट झालेले, अडतीस गट विजेते मालक, तुम्हाला सर्वांना ऐकू येत असल्याचं लक्ष द्या. उद्या सकाळी नऊ वाजता सेमी आणि फायनल इथं संपन्न होईल. त्यामुळे आता तुम्ही निवाऱ्याच्या ठिकाणी गेला तरी चालेल. आणि जे लांबून पण मालिक आलेले आहेत, ज्यांच्या कुणाच्या गाड्या इथं आता गटाला बसलेल्या आहेत, त्यांची सोय आयोजन कमिटी मार्फत मनोजदादा घोरपडे युवा मंचाच्या वतीने करण्यात येईल. एवढं सगळ्यांनी लक्ष द्या.